Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूर पश्चिमेच्या बॅरेज रोड परिसरात दिवाळीनिमित्त संगीत संध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपाचे प्रशांत कुलकर्णी आणि प्रणिता कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून परिसरातील नागरिकांसाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संगीताचा हा कार्यक्रम बॅरेज रोड वासियांसाठी दिवाळीनिमित्त एक वेगळीच पर्वणी ठरला. आम्ही यापूर्वी देखील हा कार्यक्रम राबवत होतो, मात्र कोविडमध्ये या कार्यक्रमाला ब्रेक पडला होता. आता सगळे कार्यक्रम यानंतर राबवले जातील, अशी माहिती यावेळी प्रशांत अण्णा कुलकर्णी यांनी दिली आहे.
2014पासून 2020पर्यंत आम्ही दिवाळी पहाट या कार्यक्रमाचं आयोजन करत होतो, पण 2021ला कोरोनामुळे दिवाळी पहाट कार्यक्रमाचाही आमचा जो कार्यक्रम होता तो होऊ शकला नव्हता. पण आम्ही यावर्षी ठरवलं की दिवाळी पहाटच्या ऐवजी आपण दिवाळी संध्या हा कार्यक्रम करावा, कारण दिवाळी पहाट कार्यक्रमाकरता कार्यकर्त्यांना पण किंवा महिला कार्यकर्त्या असतात त्यांना येणं जरा त्रासदायक होत होतं. म्हणून आम्ही यावर्षी पहिल्यांदाच दिवाळी संध्या हा कार्यक्रम आयोजित केला आणि हा कार्यक्रम आयोजित करण्याकरता आम्हाला सर्व कार्यकर्त्यांचं जे सहकार्य लाभलेलं आहे, या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो. तसंच आमच्या परिसरातील नागरिकांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे देखील आभार मानतो. आणि खरं तर तुम्हा पत्रकारांमुळे आम्ही लोकांपर्यंत पोचतो. तुम्ही आम्हाला ही संधी दिलीत लोकांपर्यंत जाण्याची आणि आमची तुम्ही मुलाखत घेतलीत आणि आम्हाला तुम्ही जे कव्हरेज दिलं त्याबद्दल तुमचे देखील मी मनापासून आभार मानतो.
कार्यक्रमाची आवर्जून शोभा वाढवली आहे. माजी नगरसेविका रुचिता घोरपडे यांनी पण या कार्यक्रमाला हजेरी लावलेली आहे आणि या कार्यक्रमाची मेहनत पूर्णपणे आमची माजी नगरसेवक किरण बावस्कर आणि नितेश गमरे यांनी जे आयोजन केलं, म्हणजे भरपूर प्रयत्न करून आणि हा कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांची आम्हाला मदत लागलेली आहे. या आवर्जून या कार्यक्रमाला भरपूर महिला आलेल्या आहेत. या महिलांच्या सहकार्यानेच हा कार्यक्रम पार पडत आहे.